अंकली येथील गोमटेश शिक्षण संस्थेत नर्सिंगच्या विद्यार्थ्यांचा दीपदान कार्यक्रम. नर्सिंग हा पवित्र पेशा आहे. विद्यार्थ्यांना दीपदान व शपथग्रहण विधीमुळे प्रेरणा मिळते. दिव्याप्रमाणे आपले भविष्य उजळून निघावं असा संदेश दीप देत असतो. भविष्यात हीच प्रेरणा घेऊन विद्यार्थ्यांनी आपले करिअर केले पाहिजे. संस्थेच्या विविध शाखांमुळे विद्यार्थ्यांना शिक्षण सुलभ झाल्याने विद्यार्थ्यांचे जीवन ध्येयासक्त बनले आहे, असे तालुका वैद्य अधिकारी डॉक्टर सुकुमार भागाई यांनी अंकली येथे केले. अंकली येथील गोमटेश शिक्षण संस्थेच्या नर्सिंग विभागाच्या विद्यार्थ्यांचा दीपदान व शपथग्रहण विधी कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एन. ए. मगदूम उपस्थित होते.
कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापिका डॉक्टर संगीता मोरेश्वर उपस्थित होत्या. कार्यक्रमास संस्थेचे सचिव सुरेश चौगले, वैशाली चौगले, संस्थेचे खजिनदार एल. एन. मगदुम, मुख्याध्यापक एन. एस. निडगुंदे, उपप्राचार्य रामगोंडा पाटील, वर्षा थोरात यांची प्रमुख उपस्थिती लाभली. नर्सिंगचे प्राचार्य बी. आर. संगापगोळ यांनी स्वागत केलं. विविध स्पर्धेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी दीप प्रज्वलित करून शपथविधी पूर्ण केला. सूत्रसंचालन चंद्रशेखर हादिमनी, हिना जमादार, पूजा पाटील, ज्योती भजंत्री यांनी केलं. यावेळी संस्थेचे बाहुबली चौगले, याकूब तांबट, प्रवीण पाटील, बाहुबली पाटील यांच्यासह सर्व कर्मचारी, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, अंकली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.